तर मंडळी, बारशानंतरचा हा दुसरा दिवस आहे आणि अद्वैत बघा त्याच्या बहिणीला कसा पाळण्यामध्ये झोपवतोय. तर मी आज या व्लॉगमध्ये दाखवणार आहे बारशात मिळालेले गिफ्ट्स. पण हे दाखवताना अनार्या मधीच उठली आणि त्याच्यामुळे तिला पाळण्यात आम्ही हलवत होतो, पण त्या पाळण्यातला आवाज जो आहे तो या व्हिडिओमध्ये शूट झालेला आहे. तर तुम्हाला थोडं इरिटेटिंग होईल, त्याबद्दल सॉरी. तर तुम्ही जर व्हिडिओचा आवाज कमी करून ऐकलात तर तुम्हाला छान प्रकारे ऐकायला येईल आणि कोणी काय काय गिफ्ट दिलेले ते तुम्हाला बघायला मिळेल. तर व्लॉग कंटिन्यू करा. कोण कोण आलेलं? आतू आली, मावशी आली, मामा आले, आई आली, मामी आली, है ना? हा, दीदी आली. कोण कोण आलेलं? आतू, छोटे छोटे आतू आलेले. हो, मज्जा मज्जा केली बाईनी माझ्या, आहे ना बाबू? आवाज दे, आवाज दे, आवाज दे, आवाज दे, आवाज दे मला. आई, मम्मी, काय बोलणार मला बच्चा माझा? का बोलणार? होय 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 होय, काय बोलणार माझं सोना? चल, तुम्ही बोलत नाही, चल तू मस्ती करते बाबा, चल तू मस्ती करते, तू ड्रामेबाज आहे, तू नौटंकी आहे, तू बोलत नाही. तर बघा फ्रेंड्स, खूप सारे गिफ्ट्स आणि खाऊ वगैरे सगळं आहे. इकडे पसारा खूप आहे, इकडे बघू शकता. ते सर्व ओपन केलेलं आहे आणि माझ्या लक्षातच नव्हतं की व्लॉग काढायचं आणि काहींनी ना नावच गिफ्टवर लिहिली नव्हती. तर हे लॅपटॉप घेऊन बसावं लागलं. याच्यामध्ये फोटोज होते, फोटोमुळे आम्हाला समजलं की कोणाचं काय गिफ्ट्स आहे. तर आता निलेश काय ओपन करतायत?
लाडू, लाडू.
लाडू भेटलेले आहेत, कोणी दिलेत काय माहिती नाही आहे. बिकानेरचा आहे,
नालासोपारा.
म्हणजे आमच्याच नालासोपाऱ्यातच कोणीतरी दिलेले आहेत लाडू.
असं आपण उघडी करू शकतो.
हां, कारण ही बेकरी आमच्या इथेच आहेत. मेथीचे लाडू भेटलेले आहेत. तर चला तुम्हाला मी फटाफट दाखवते कोणी काय काय गिफ्ट दिलेले आहेत. जय भीम मंडळी, जय शिवराय. कशा सर्व मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल. तर माझ्या मागे बघू शकता डेकोरेशन वगैरे सर्व अर्धं काढले, अर्धं काढायचं आहे. तर माझ्या लेकीचा बारसाचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तसेच आज ओपन करते मी माझ्या लेकीच्या बारशात मिळालेले गिफ्ट्स. तर म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करते काय काय बारशाला गिफ्ट्स आलेले आहेत. खूप छान छान विविध प्रकारचे गिफ्ट मिळालेले आहेत. तर मी तुम्हाला थोडक्यात दाखवते, काहींची नावे सांगते, काहींची नावे सांगणे शक्य नाही आहे, कारण खूप सारे आहेत कपडे. आणि काय झालं, माझ्या लक्षात नव्हतं व्लॉग काढायचं आणि आम्ही गिफ्ट्स ओपन करत गेलो आणि नंतर मला समजलं, म्हणजे असं वाटलं की तुमच्यासोबत शेअर करावं, त्यामुळे थोडं समजून घ्या. तर मी थोडक्यात तुम्हाला दाखवते काय गिफ्ट मिळालं आहे माझ्या बाळाला. ब्लॉग कंटिन्यू करा.
तर हे गिफ्ट आलेलं आहे, कुणाकडून आलेलं आहे सांग?
ठाण्याच्या आत्तूकडून आले आमच्या गिफ्ट.
ठाण्याच्या अपर्णा आत्तूकडून आलेलं आहे. खूप छान गादी दिली, दाखवा खोलून. नेटची गादी आहे.
मी दाखवतो तुम्हाला.
वा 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 वा, मस्त.
छान आहे हे बघा. हे दोन दोन ह्याला चैन यायला आणि हे असं उघडायचं झालं.
हां, thank you Aparna ताई. निलेश यांच्या बहीण लागतात, त्यांनी दिलेलं आहे. तर चला नेक्स्ट, लवकर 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 दुसरं दाखवा गिफ्ट पटापट.
ठीक आहे, केवढे सारे गिफ्ट केले आणले रुपीज.
ते सगळे बॉक्स
तर हे चांदीच्या स्वरूपात सोन्याच्या, खाली बस बाबू, खाली बस मांडी घालून. हे बघा, चांदीच्या स्वरूपात सोन्याच्या स्वरूपात भेटलेले आहेत छोटीला माझ्या गिफ्ट आहे ना बाबू?
दाखव ना काय.
हां, तर आपण बघूया कोणी काय काय दिलेलं आहे. फटाफट दाखवा निलेश. तर हे आलेलं आहे निलेश यांचे मामा आहेत.
ए
कोणाकडून आलं सांगा तू सांग.
उजव्या आईने उजव्या आईने दिले आम्हाला हे बाजारचे.
किती छान पेंडल केलेला आहे, दाखव.
बघा
असं हे दिलेलं आहे, सोन्याचं पेंडन केलेलं आहे.
ठेव.
चला नेक्स्ट, फटाफट फटाफट. तसंच माझ्या भावाने आणि वहिनीने, कुर्ल्याच्या 2 नंबर भावाने आणि वहिनीने हे सोन्याचे कानातले केलेले आहेत.
ते मांगड्या आहेत, मांगड्या. ते बांगड्या केले कोणीतरी, मला माहिती नव्हतं.
हे केलेले आहेत नविता यांच्या मावशींनी केलेले आहेत, निलेश यांच्या मावशींनी केलेले आहेत.
हा नवीन. आणि हे दाखवतो आता, हे दाखवलं चेनमध्ये काय काय आहे बघा. आता तुम्हाला पता नको नको.
देते मी, देते फक्त. अरे आपला ब्लॉग मोठा होईल.
अरे हे बघ,
हे आमचे नेबर आहेत शिरीष लिंगारे म्हणून, तर त्यांनी हे असे कडे केलेले आहेत छान असे.
अरे ही दुसरी चैन आहे. आता मी दुसरे दाखवतोय. हे बघा, त्याच्यात काय दाखवू? हे बघा, हे आहे.
मी दाखवतो.
हे बघा हे हे
यांचे मामा आहेत सुदाम शेळके, त्यांनी हे असं सोन्याचं पॅन्डल केलेलं आहे. तर हे आमच्या सोसायटीतील 303 रंजन राणे यांनी खूप असे छान असे चांदीचे पैंजण केलेले आहेत आणि माझी ओटी देखील त्यांनी भरलेली आहे, केलेले आहेत.
आणि मी अरे
प्रदीप वाटवे, दर्शन वाटवे, रेणुका वाटवे आणि अथर्व वाटवे यांच्याकडून असे छान असे मोठ्या मामाकडून छान मुंगराचे पैंजण भेटलेले आहेत.
आणि हे पण आहे.
मला खूप आवडले.
मला पण आवडले. आता मी दुसरे दाखवतो सामान. बाबाच्या आत मी बटन दाखवतोय. हे पप्पा कोणाचं नाव आहे माहित नाही मला.
हे विठ्ठलवाडीचे बाबा आहेत आमचे, म्हणजे माझ्या 2 नंबर वहिनीचे चुलते, त्यांनी ही कमरेची साखळी केलेली आहे.
आणि आणि हे बघा.
तसेच थांब ना बाबू, माझं बोलून झाल्यावर बोल ना.
हा ठीक आहे, ठीक आहे.
तसेच त्यांनी बेबी सेट पण दिलेला आहे, कपड्याच्या स्वरूपात पण त्यांनी गिफ्ट केलेलं आहे. दाखव.
आणि हे बघा, हे चांदीचं मला माहिती नाही.
हे हे निलेश यांची मावशी आहे, परेलला राहते आशा मावशी. त्या आईंनी हे पैंजण केलेले आहेत, खूप छान असे आहेत, बघू शकता.
आणि याचा दबायला तर कोणच नाही हात लावू शकत. एक पण चालला. आता मीच कोणच सगळं झाले माझे खोलून. आता हे कुणाचं नाव आहे बघा.
हे आहे माझ्या मोठ्या धीराचं. ओवी धोत्रे, रुची धोत्रे, विनोद धोत्रे आणि विनती धोत्रे यांच्याकडून मिळालेले आहे चांदीचे पैंजण. हे मला वाटतं का होईल बाईला आपल्या छोट्या, काही दिवसांनी होतील. छोटेसे पाय आहेत.
आणि हे काय, हे पैसे पुन्हा झाला, हे पैसे पण आहेत.
थांब ना, अजून आहे ना त्याच्यात गिफ्ट. ते काय आहे खोल ना.
याच्यात
याच्यात काय नाही,
एकच ग्लास आहे.
काहीच नाही याच्यात.
दाखवलं.
हा, हे आहेत माझी बहीण आहे मंजा मोरे, तर तिने सुद्धा केलेले आहेत, पण तिने ना कार्यक्रमात बाईच्या हातामध्ये घातले होते, तर ते मी कपाटात ठेवलेत. तर या बॉक्स रिकामा आहे एम्प्टी, पण तिने देखील चांदीचेच असे कडे केलेले आहेत. आणि त्यानंतर पैशाच्या स्वरूपात पण भेटवस्तू भेटलेल्या आहेत.
बघा बघा, हे बघा.
त्यामध्ये आहे अजित वर्मा, दाखवा ना चेहरा दाखवा ना.
आणि हे अजून एक पैसे.
त्यामध्ये आहे अजित वर्मा, निलेशांचे मित्र आहेत, त्यांनी 1000 रुपये असं केलेलं आहे. नंतर आमचे शेजारीच आहेत, त्यांनी दिलेले आहे पैशाच्या स्वरूपात मदत, सॉरी पैशाच्या स्वरूपामध्ये गिफ्ट बाईला दिलेलं आहे. त्यानंतर माझ्या बहिणीची मुलगी स्नेहा, आम्ही तिला गुड्डी बोलतो लाडाने, तिने देखील 500 रुपये दिलेले आहेत. असे बरेच जणांनी पैशाच्या स्वरूपात बाईला आमच्या शुभेच्छा आणि आशीर्वाद दिलेले आहेत गिफ्ट म्हणून.
आणि हे पण, हे पैसे, हे पैसे
तर मी प्रत्येकाची नावं घेऊ शकत नाही आहेत, पण मोजकीच लोकं आहेत ज्यांचं मी सांगते. ज्यांनी ज्यांनी दिलेलं आहे, ज्यांचं नाव मी घेतलेलं नाही त्यांनी राग मानू नका. तर सर्वांना thank you so much. आता आपण कपड्याच्या गिफ्टकडे वळूया. आमच्या ठाण्याच्या वहिनी आहेत, दीपा वहिनी, मैथिलीची मम्मी, तिने देखील मला ओटी पाठवली होती आणि पाकिट दिलं होतं बाईला. तर त्यांचं तर खूप आभार मानते मी, thank you so much. पण तुम्ही आला असता तर अजून छान वाटलं असतं. ठीक आहे, कधीतरी आमच्याकडे भेट द्या. तर त्यांनी पण हे ओटीच्या स्वरूपात आणि पैशाच्या स्वरूपात बाईला शुभेच्छा दिलेल्या आहेत, त्याबद्दल खूप खूप thank you. हे आमच्या मंजाताईंनी घेतलेलं आहे छोटीला कपडे, किती छान फ्रॉक आहे बघा, असा कॅप आहे आणि एक पॅन्ट आहे आणि लाडू मला दिलेले आहेत तिने.
उलटा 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 उलटा, गोरे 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 बाय आतमध्ये उलटा करे बाबू, उलटा.
तसेच तिच्या मुलीने देखील सेमच दिलेले आहे. कुठे गेले रे? वेदू, कुठे गेले कपडे तिचे?
मला काय माहित.
हां, तर तिच्या मुलीने देखील सेमच आहे, फक्त पॅटर्न वेगळा आहे. हे बघा किती छान घेतलेले आहेत छोट्या मुलीने आणि मोठ्या मुलीने पैसे दिलेले आहेत.
ए
असं छान असे कपडे घेतलेले आहेत. त्यानंतर
वाला.
हे कोणी घेतले रे? हे बेबीताई ना, बेबीताईंनी घेतलेले आहेत. म्हणजे माझ्या मिस्टरांची बहीण आहे, आत्ते बहीण, तिने हे कपडे घेतलेले आहेत.
उठा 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 उठा
त्यानंतर तिच्या मुलीने घेतलेला आहे. आता या दोघींपैकी कोणी कुठले, कारण एकाच कॅरी बॅगमध्ये होते.
उतरात
तर आधी तिने फ्रॉक घेतलेला आहे, हे घेतलं की हे घेतलं माहिती नाही आहे, एकाच कॅरी बॅगमध्ये होते.
उठा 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 हाय
तर त्या दोघींकडून हे फ्रॉक्स मिळालेले आहेत. 3 नंबर वहिनीचे म्हणजे दीपाली वहिनीचे भाऊ गणेश मोरे, त्यांनी छान असा सेट दिलेला आहे, बेबी सेट फ्रॉक वगैरे आहे. आणि अजून काही आहेत बॉक्स वगैरे मी ओपन केले, व्हिडिओ चालू करायचं माझ्या लक्षात नव्हतं, त्याबद्दल सॉरी. तर कोणी कोणी गिफ्ट दिले त्यातले मी आहे ना हे काढलेले आहेत कपडे वापरायला, छान छान असे सेट आहेत.
बाय लेकी
आमचे पंचायत शाखेचे अध्यक्ष आहेत SL Pawar काका, त्यांनी तर खूप छान असा 6 पीसचा सेट दिलेला आहे. तर त्यातला मी एक ओपन केलेला आहे वापरण्यासाठी. तसेच हा नाईट सेट आहे छान असा.
ज्योत्स्ना. ज्योत्स्ना.
या ज्योत्स्ना वहिनी आहेत आमच्या, म्हणजे माझ्या वहिनी पण लागतात आणि एका नात्याने म्हणजे असे दोन्हीकडून नाते लागतात आमचे. माझ्या भावाकडून भेटलेलं आहे gift, thank you so much. आणि अजून काय हे झालं ना, तर हे असे मी वापरायला काढलेले आहेत बेबीला. अजून इथे खूप सारे गिफ्ट आहेत. सगळ्यात महत्त्वाचं आमच्या शबूताईने म्हणजे नम्रता ताईने आमच्या, हे बघा बेबीला माझ्या छान असा फ्रॉक दिलेला आहे व्हाईट कलरचा, किती सुंदर आहे. सर्वांनी छान छान गिफ्ट दिलेले आहेत, त्यापैकीच हा एक आहे. आणि तिने अद्वैतला देखील हे टी शर्ट घेतलेला आहे, बघू शकता. आणि फरसाण दिलेलं आहे तिथे. आणि दुसरं हे दिलेलं आहे, काय लाडू दिलेले आहेत, असं गिफ्ट तिने आणलेलं आहे. त्यानंतर ॲक्च्युली नावं मी ओपन केलेले आहेत. हे विठ्ठलवाडीचे आमचे बाबा आहेत, वहिनीचे चुलते. तुम्हाला मी मगाशी चांदीची साखळी दाखवली कमरेची, त्यांनी हे बेबी सेट दिलेला आहे. नावं मी काढल्यामुळे मला लक्षात नाही आहे. हे बाबांच्या चुलत भावाने हे दिलेलं आहे gift. Thank you so much. घाटकोपरवरून ते आले होते, एका फोनवर आलेले आहेत, त्यांनी हे गिफ्ट बायला दिलेलं आहे. नंतर आमचे शेजारचे चांदीचे कडे मी दाखवले होते, बाजूलाच राहतात, त्या भाऊंनी हे बेबी सेट दिलेला आहे, चांदीचे कडे आणि बेबी सेट दिलेला आहे.
त्यानंतर हा एक 6 पीसचा सेट भेटलेला आहे. हा दिलेला आहे आमच्यावरती 404मध्ये राहतात चोबे, त्यांनी दिलेला आहे. खूप छान असा सेट दिलेला आहे. आणि सेम सेट हा आमच्या पवार काकांनी दिला होता, शाखेचे अध्यक्ष आहेत. तर तो एक ओपन केलेला आहे, म्हणून मी हा ओपन केलेला नाही आहे. बघू, गरज आली तर ओपन करेल आणि वापरेल. तर thank you so much. आणि हे घेतलेलं आहे निलेश यांचे मित्र शिंटू भाई यांनी दिलेलं आहे. त्यांनी ऑलरेडी अगोदरसुद्धा एक फ्रॉक आणलेला आहे, खूप छान आहे. फुल शर्ट आणि फुल फ्रॉक आहे असा आणि पॅन्टी आहे. तसंच हे बघा, हे असं दिलेलं आहे. आणि पैशाच्या स्वरूपात सुद्धा त्यांनी गिफ्ट दिलेला आहे छोटीला आमच्या. तर thank you so much Shintu भाई अँड भाभी, आप आए इसलिए हम लोग को बहुत अच्छा लगा. आणि हे दिलेलं आहे आमच्या गार्गी आणि त्रिग्याकडून, उलवे यांच्याकडून हे भेट मिळालेलं आहे. जे सोन्याचं छोटं पेंडल दाखवलं होतं ते, आणि हे त्यांनी गिफ्ट म्हणून दिलेलं आहे. तर thank you so much. त्यानंतर माझे मोठे दीर, त्यांनी जे पैंजण केले होते त्यांनी देखील एक कपड्याच्या स्वरूपात हे दिलेलं आहे. आणि हा फ्रॉक मला आठवत नव्हता, तर आता आठवलेला आहे. हे आमच्या मनीषा ताईने दिलेला आहे, मनीषा ताईने, माझ्या बहिणीने. तर हे दोन टोपरं वगैरे दिलेलं आहे तिने. हे एक आहे आणि अजून एक हे आहे. आणि हा सेटच होता पूर्ण. तर मला तर खूप आवडला फ्रॉक आणि मी हा घालून तिला फोटो वगैरे पाठवणार आहे. तर thank you so much. त्यानंतर हे आमच्या मेघूने दिलेलं आहे, आहे ना, माझ्या जावेच्या बहिणीने दिलेलं आहे. कोरेगावचे जे आहेत त्यांनी दिलेलं आहे. तर thank you so much Advik, Meghu आणि भाऊ, thank you. काय काहींची नावं लिहिलेली नाहीत, त्यामुळे खूप आता हे मेघूने नाव नव्हतं लिहिलं, आम्ही फोटो बघून बघितलेला आहे आणि ओळखलेला आहे कोणी दिले. त्यानंतर हे दिलेलं आहे फ्रॉक आमचे माझ्या 3 नंबर वहिनीचे मामा आहेत, त्यांच्या मेहुणीने दिलेले आहे. ते आमच्या इथेच राहतात. खूप छान असं फ्रॉक दिलेला आहे, बघू शकता, त्यावर पॅन्ट आहे. तर thank you आई. इथेच राहतात राजनगरमध्ये, आमच्या इथे एरियामध्ये. तर thank you so much. आणि त्यानंतर हे दिलेले आहे आमच्या चेंबूरच्या बाबांनी, म्हणजे माझ्या 3 नंबर वहिनीच्या वडिलांनी दिलेलं आहे, चेंबूरच्या आईबाबांनी दिलेलं आहे. तर thank you so much. खूप छान फ्रॉक आहे. आणि मी हे जेवढे गिफ्ट भेटलेले ते सगळे मी माझ्या लेकीला घालणार आहे. ते पॅन्ट आहे त्याच्यावरती.
तर असे आणि खाऊच्या स्वरूपात पण खूप सारे गिफ्ट मिळालेले आहेत. तर असं सर्व गिफ्ट आहे. तर तुम्हाला माझ्या लेकीचे गिफ्ट कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. हा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि माझ्या लेकीला भरभरून आशीर्वाद द्या. असं तुमचं प्रेम माझ्या लेकीवरती आणि माझ्या लेकावरती राहू द्या आणि माझे ब्लॉग असे सतत बघत राहा. Thank you so much. भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. बाय.